जालना जिल्ह्यातील बदनापूर शहरात भरदिवसा बापलेकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली. बदनापूर शहरातील शंकरनगर भागात ही घटना घडली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अशोक अंबिलढगे व यश अंबिलढगे अशी मयत बापलेकाची नाव असल्याचं समोर येते आहे. अज्ञात कारणावरून मयत अशोक अंबिलढगे यांच्या काही भावकीतील नातेवाईकांनी अशोक आणि त्यांचा मुलगा यश या दोघांचा निर्घृणपणे खून केला असल्याचे प्राथमिक माहितीवरून दिसून येते आहे. माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णीसह बदनापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत टीमसह यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी बदनापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यामधील 5 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे असे असल्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी सांगितले. या प्रकरणात बदनापूर पोलीस अधिकचा तपास करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.